जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, मी गौतम गायकवाड, भीमसूर्य नाटककार. आज या शारदीय नवरात्र उत्सवातील ही पाचवी माळ आणि या पाचव्या माळेसाठी आपण आज अशा एका महिलेचा विचार करणार आहोत. तिचे आचार विचार आपण आकलन करणार आहोत. ती महिला म्हणजे बहुजन समाजवादी पक्ष ज्यांनी स्थापन केला आणि त्यांचा वारसा पुढे चालवणारी, काशीरामांचा वारसा पुढे चालवणारी बहन मायावती देवी. या मायावती देवीचा विचार आज आपण करणार आहोत. या मायावतीने जे कार्य केलं त्या कार्याचा थोडासा उजाळा आपण करायचा आहे, कारण आज पाचवी माळ आणि पाचव्या माळेसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते पाचवी आणि सातवी माळ. या पाचव्या माळेमध्ये मायावतींचा थोडासा आढावा घेऊया आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा आपण घेऊ, जोपासूया. मायावतीचा जन्म पंधरा जानेवारी एकोणीसशे छप्पनला झाला. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सतरापर्यंत उत्तर प्रदेशात मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपलं नाव घोषित केलेलं आहे. त्यांचा पक्ष म्हणले तर आपल्याला माहीतच आहे, बहुजन समाज पक्ष, त्याला आपण बी एस पी म्हणतो, बहुजन समाजवादी पार्टी. पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव हे मायावतीस लोकशाहीचा चमत्कार असे म्हणतात. मायावतीला लोकशाहीचा चमत्कार म्हणण्याचं कारण तसं आहेच. एकोणीसशे पंच्याण्णवला त्या उत्तर प्रदेशात मुख्यमंत्री झाल्याच. भारतातील अनुसूचित जातीतील पहिली मागासवर्गीय महिला म्हणून बहेन मायावतीकडे आपण पाहतो की ज्यांनी भारताच्या इतिहासामध्ये महिलेनं मुख्यमंत्रीपद घेतलं आणि महिलेनं जे परिवर्तन घडवलं त्याचा साक्षात्कार आपण घेतच आहे. भारतातील सर्व दलित मायावतीस आपली मोठी बहीण मानतात आणि आजही आपण त्यांना बहीण मायावती असं म्हणतो. दोन हजार तीनमध्ये मायावतींनी पोलिओच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतला होता. पोलिओ निर्मूलनाच्याच कामात त्यांनी आपला बराच वेळ खर्च घातला होता. युनिसेफ जागतिक संघटना आणि रोटरी इंटरनॅशनल यांनी पॉल हॅरिस फेलो या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं होतं. Mayawati जगातील शंभर शक्तिशाली महिलेमध्ये एकोणसाठव्या नंबरवर गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद केलेली आहे. एवढेच नव्हे तर अमेरिका यांचे राष्ट्राध्यक्ष जेव्हा बराक ओबामा इंडियाच्या भेटीवर आले त्यावेळी त्यांनी मायावतीसाठी एक शब्द वापरले, आपले बौद्धिक चातुर्य पंतप्रधानाच्या लायकीचे आहे, आपण भविष्यात नक्कीच पंतप्रधान होऊ शकाल अशी मी आशा बाळगतो. या बहीण मायावतीनं हे शब्द ऐकल्यानंतर एका जिद्दीने कुणाच्याही पक्षात सामोपचाराने कुणाशीही मैत्री न करता या पूर्ण भारतभर त्या वैयक्तिक स्वतः आपले बहुमत दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे अशा बहीण मायावतीस सप्रेम जय भीम. आणि आज पाचव्या माळेच्या निमित्तानं त्यांच्या आपण कार्याचा आढावा घेतलेला आहे. आपण इथंच थांबूया, उद्या भेटूया सहाव्या माळेला एका नवीन शक्तिशाली माईसमोर. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.